ओ बुडे बा, आणली का गाय?
हो बाबा, आणली बाबा गाय. गावामध्ये दुधाला ओळखत नव्हते लोक, लय ताटले होते लोक. हो आणली गाय. लोक असे लय खार करीत होते, दूध ओळखी दुधाला ओळखत नव्हते लोक गावात लोक. हां, लोक असे धमक्या देत होते मला. हां, आणली आता गाय, मस्त पोराला दूध पाजतो. हां, एक दोन महिन्यामध्ये गाई ना दोन लिटर दूध दिलं पाहिजे. असं एक मस्त ढेपीचं पोतं आणतो, तिला चारतो. असे मोठे हे झाली पाहिजे गाय. हां, ताजी तवान. हां, तिला दोन लिटर दूध दिलं पाहिजे. सार सरसरा काढतो.
बा बरं झालं तुम्ही गाय आणली बुडे बा, बरं झालं.
बरं बरं, हां आणली गाय आता. हां, आपल्या जो नांदी लागला त्याचा म्या खुटावपटच करून त्याच्याला खुटावपट. हा नाही देत नाही, फलान देत नाही. हां, गाय आणली. असं कसं दहा हजार रुपये मोजून दिले आणि गाय आणली. कमी नाही की डॅनी, हां कमी नाही साठी काहीच कमी पडू देत नाही. हां, पण ज्यांना माझ्या पोराचा खार केला त्याचं चांगलं होणार नाही, चांगलं होणार नाही त्याच्यावर. हा, त्याचं वाईट होईन वाईट. हां, त्याचं तर लगे आयुष्यभर त्याचं वाईट होईन वाईट.
बुडा लय नाकानं कांदे सोडून राहिलं आता गाय आणली नाही तर. थांब ना मग आता, थांब ना. चारा कुटार कुठून करशील? हां, पोराला सांभाळशील का भाकरी करशील का गाईला चारायला नेशील? हां, समजलं ना आता, समजलं ना.
चला बुडे बा, चला बुडे बा, आपल्या गोंड्याला दूध काढणं पाजणं त्याला, त्याला भूक लागली असं.
चला चला, आपल्या गोंड्याला भूक लागली असेल भूक. चला बरं, त्याला दूध काढणं नाही, त्याला पाजणं नाही. चला आता गाय घेऊन जाऊ आपण. हा
बा गाय तले टाप आणली हा, मस्त असेल बापा बापा बापा. हा काय जोरदार गाय आणली तुम्ही बाप्पा बापा, वा. या मग आता.
असं नसेल ना गायीच्या अंगावर, पण एका महिन्यात गाय ओळखून दाखव. हां, गाय ओळखून दाखव. मस्त तिला आता आता ढेपीचं पोतं मांडतो तिच्या पुढं. एका महिन्यात पाय कशी ताजी होती गाय, आणि दोन लिटर दूध द्यायला लागते खरा खरा ती. आणि मस्त पोराला पा पोराला गोंड्याला पाजतो आणि मी बी प्याजाईन आता. हां, मी मही सोय लागली आणि गोंड्याची बी सोय लागली आता. मस्त सोय घेतो. हां, मस्त असं तिला ताजं तावणं करतो. आता एका महिन्यात तिला चिमटा घेणं असं करतो गाय. हा, कमी समजलं डॅनियल तुम्ही? हां, कमी समजलं का? हां, तिला मस्त एक दोन पोते चारतो तिला ढेपीचे, की असं मस्त तिला दोन लिटर दोन दोन तीन लिटर दूध द्यायला पाहिजे. हा
बुडे बा चला ना, आपल्या <coughs> गोंड्याला भूक लागली असेल ना, या कोणाच्या मदतीला पडले घे सांगा ना, कोणाच्या मदत केली का नाही केली, कोणाची मदत केली? चला आपल्याला काही या लोकांना काही घेणं नाही, चला हा चला.
हा, हे हे लोक हे हे मस्त गावात हिंडत आहे, याचे त्याच्या रिकाम्या टळके आणि ते. हां, आणि खोड्या करणे यायला काय काम येते यायला गावामध्ये. चल चल चला बरं आपण चल.
अरे अरे बुडा तर लय वळवळ करू राहिला रे. हं, बलबलच करू राहिला जवान पोरासारखा बुडा. करू दे ना, कवर करीन. हां, जेव्हा हातपाय थकले तर समजून त्याला. हां, किती दिवस करणार आहे बलबल तो वळवळ करणार आहे बुढा? हां, जाऊ जाऊ दे त्याला, तर वळवळ किती दिवस करणार त्याला? सण तसं हां असं. हां.
लाल भाऊ, आज जडलं हातपाय चालते तेवढं करीन ना बुडा. हातपाय थकल्यावर काय करीन बुडा? मग मग कोणाकडे पाणी त्याला? माझ्याकडे पाणी मग पाय थकल्यावर काय होणार त्याकडून? मग तर काहीच होणार नाही. हा, कसं बोलतो माझ्यासारखं बोलतो बुडा, हा माझ्यासारखं बोलतो बुडा. हा लय ताठर बुडा.
अ, थांबा ना जरासं, थांबा ना, आता समजन ना. हं? त्या गाईला पाहीन का खायला करीन भाकरी का त्या पोराकडे पाहीन, समजन ना आता. हा समजन, हा, याच्याकडून हात हातपाय थकले की तेव्हा समजन त्याच्यावर. हं, हे सगळे कामं नाही करू शकत तो बुढं. हा हा, खायला तर करावं लागेल ना रोज हातानं, गाईला बी चारा पाणी कुटार करावं लागेल. हा करावं लागेल घरी. मी होतो तेव्हा मस्त बसून खाय बुढं. हा मग आता घे दाबून कसा हिसका येतं, हा कसा हिसका समजन ना आता, चार दोन दिवसात समजन ना बुढं आता.
बरं हां, मायला बुडाला फैली काय नंबरी बुडा हा मायला तो लग्न राहिलं हां, बुड्याला स्वतःचं लग्न केलं आणि पोरगं फायदा केलं त्या छाताडावर बसून. हां लयच फैली हा बुडा. कुठे गेली पळून मग बुड्याची? हां काही फायदा झाला मला सांग बरं जाबरे.
त्यानं मस्त आईस करून घेतली, हं, बुडी दिली पिटाळून. हं, म्हणा तीच गेली म्हणायची, हं, गेली बुडी पण. माझ्या आबाजवळ त्या डांगऱ्याजवळ मी मी टिकू शकलो फक्त. तो माझ्या आबा लय फैली ना, लय फैली ना. हो तो रातचा झोपला बाजाच्या दोऱ्या तोडीत होतो, इतका तर फैली तो. हं, ते गरम आहे ना गरम बडा मस्त मटण खातो, हं, सटसट करतो तो. हा, बुडा आहे बुडा आहे तो, मटण खातो दोन टाईम. मटण खातो मस्त बाजा तोडीतो, इतका तर फैली तो बुडा. हा, लय चावून आहे ना, लय डांगऱ्या खायला पाहिजे त्याला. हा, मटण खातो ना तो मटण. हा लय चावून आहे ना तो. हा लय नंबरी आहे ना, लय फलकी आहे तो. हा यानं आईस केली दिली काढून. हा आणि ती गेली पळून दुसऱ्या मागं. हा लेकरू गेलं सोडून इथं. एवढा नंबरी आहे की तो झोपल्या झोपल्या भाज्याच दोर तोडतो. हा एवढा नंबरी फैली तो. मला काही ना उघडायला. हा काय काही ना. हा घरातल्या गोष्टी सांगायला पुरत नाही ना. हा त्याचं घरातल्या गोष्टी माझ्याकडे पोतं भरेल ना, इतक्या गोष्टी त्याच्यावर पोतं त्याच्यावर सांगायला माझ्याकडं की एवढा फैली एवढा नंबरी आहे मा बाबा, एक नंबरी आहे ना.
चा आबाला नंबरी बाबा पाहिजा बाबा पाहिजा.
शिवलाल भाऊ, हा लगेच इकडे जाऊन इकडच्या गोष्टी तिकडे जाऊन सांग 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 पुन्हा अं, नातवाची नाजाची व्हायची झमका झमकी. हा तुम्हाला भले लाव्या तो येत्यात.
अरे मी का आग लावाय का? हा अरे बाबा मी बोलत नाही त्या बुड्यासोबत, बोलत नाही ना, बोलत नाही बुडा त्या. हा बोलत नाही. हा लय झमके बुडा आहे तो, बोलता खडूस तो.
मग व्हायचं. हा नाही तर ते आमची आग लावून दोघांमध्ये होती आमची फायटिंग. हा मग तुम्ही या दोघं पायाला. अरे आम्ही नाही सांगितलं बाबा, काहीच नाही सांगितलं. हा चला मग येतो. हा येतो.
बबले चाल बरं आता बुड्याकडं. हा मस्त यायचं सांगू आता. हा लावून घेऊन सांगू, मस्त फायटिंग लावतो दोघांना नातवाची नाजाची. हा चाल बरं बाबा, चाल बरं.
हा बुडा बायका काय लागतं, चल चल. बाई अ, काही बाशी गिशी भाकर असेल तर दे गं. दोन दिवसापासून काही खाल्लं नाही बाई, काहीच नाही पोटामध्ये, काळे उड राहिले बाई पोटामध्ये, काळे उड राहिले ते होऊ राहिले पोटामध्ये. देवा बाई बाशी गिशी भाकर असेल तर दे गं. अ, दोन दिवस भाकर खाल्ली नाही मी, कसं तरी होतंय पोटामध्ये, दे गं बाई दे गं. हं, आपल्या गावामध्ये आली मागायला ही ते सुट्टी मोठी नसं नाही. थांब थांब, आपण तिला विचारू कुठून आली काय तर. हो मावशी कुठून आले तुम्ही, कुठून आल्या? हा पहिल्याच दिवसा गावामध्ये तुम्ही तुम्ही कोण्या गावून आल्या तुम्ही? नको बापा, हा काही पोरीला बाशी कुशी भाकर असेल दोडी दे गं बाई मला खायला, दोन दिवस उपाशी आहे का बाई, दोन दिवस उपाशी आहे. ते मग विचार बाबा, हा, पहिले मला खायला दे बाई, काही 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 खायला दे बाई, मग ते मग विचार विचार ना पोस काही नाही लगे, डायरेक्ट खायला दे बा. हा, तुम्ही आम्ही पहिले सांगा तुम्ही कुठून आला काय तर. हा, मग तुम्ही तुम्हाला मी खायला देतो ना. हा तुम्ही कोण असेल कोणतरी बाई, तुम्ही कुठून आल्या काय आल्या, हा काही तर पत्ता असेल तुमचा. हा सांगा तुमचं नाव गाव सांगा ना काही. हा मग देतो तुम्हाला मी खायला.
मी त्या पांडुबुड्याच्या घरी येले ना, पांडुबुड्याच्या घरी येले मी त्या पांडुबुड्याच्या घरी. त्या पांडुबुड्या ना माझी आणली पुन्हा आणखी आणली का? किती बाय आणतो बाय तो, किती बाय आणतो खतरी पाय पांडुबुड्या. ही बुडी झाली लय चावट पांड्या आहे तो, लय चावट पांड्या ना. आता ही बुडी बी त्यांनी फसवली कडा कल्याण केल्याने रंग ढंग आणली इकडे त्यांना. हा पांडुबुड्या त्याला माहिती ना, हा किती बाय बायाला किती बुड्याला फसवतो, किती बाय बाया तो पांडुबुड्या लय चालू आहे ना फळी तो. काय दे ना ग बाय भाकर दे ना ग बाशी भाकर दे, दोन दिवस उपाशी ग बाई मी, दोन दिवस उपाशी आहे. दे ना बाय, दे ना ग, दे ना अर्धी मार्दी भाकर दे ना बाशी कुशी मला भाकर दे बाई. हा तो पांडुबुडा लय शिल्लक आहे ना, तो आमच्या माणसाला बोलन आणि आम्हाला तो बोलायला लावेल ना. हा आम्हाला आम्ही तुमच्याबद्दल कोण व्हायचं? हा कशाबद्दल तुम्हाला भाकर द्यायची? जा बाई, तो बुड्या लय फैली आहे. हा तो भांडण करेल आमच्यासोबत, भांडण करेल लय तो. हा पांडुबुडा पांडुबुडा लय भांडकुद आहे. हा आम्ही त्याला तुला भाकर दिली तर तोच आम्हाला भांडायला येईल, आमच्या नवऱ्याला भांडण तो. हा मग आमच्या घरी सगळे भांडण होईल ना. नाही आम्ही नाही बाई तुला भाकर कर, तू जागा बाई तिकडे जागा बाई. मला माहिती आहे ना मी फसले तर मला भाकर पाहिजे, दोन दिवस उपाशी मी घरामध्ये, दोन दिवस उपाशी मी. द्या गं बाशी भाकर एखादी, काय ऑर्डर आहे माझ्या पोटामध्ये, दोन दिवस उपाशी मी घरामध्ये. द्या ना बाई काहीतरी खायला द्या ना गं बाई. पांड्याची गावामध्ये दिली अशी बाई. हा तो पांड्याला तुला भाकर दिली तर पांड्या आम्हाला भांडण. हा तो भांडण करेल आमच्यासोबत, तो लय फैली येतो. हा आमच्या नवऱ्यासोबत भांडण, मग आम्ही का भांडत बसतो त्याच्यासोबत. हा लय दादागिरी तो दादागिरी करतो, लय फैली येतो. हा पांड्या लय हे शाना बापू बाई तो, तू जाय तू ना, आम्ही तुला भाकर देत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या घरात भांडण करून घेतो. त्यामुळे पांड्याच्या आम्ही नांदी लागत नसतो बाबा. हा तुम्ही लवकर जावा इथून, आम्ही तुला भाकर देत नाही, तुम्ही लवकर जावा इथून. हा देना का कुटका? हा असं तुम्हाला वापस पाठवतं का? हा को तुमच्या दारी आले मी भीक मागत आले दारी भीक मागत आला ना, देना बाई गुटका. हा भुकेली मी भुकेली. हा असं वापस पाठवतं का बाई? देना का बाई, ते दोन दिवस भुकेले मी, काळे उलट राहिले माझ्या पोटामध्ये सगळे. काहीतरी द्यावं बोले, भूक लागले बाई, लय भूक लागले. भुकेला भूक, भुकेला भूक समीत असतो ना, बाहेर दे तुकडा, भाकर भाकर तुकडा देना का बाई, देना का भाकर द्यावं बाई. त्याला कशी मजा वाटली, तो काही खरा नाही तो. असं बाया आणतो तो, असं भीक मागायला लावतो तो पांड्या. ते बी अशी दुसऱ्याला पहिली दुसरी बाई. तो पांड्या आहे ना, पांड्याला चावट आहे ना, त्या चावटच बाया त्यासोबत येते, चावटच बाया त्यांच्यासोबत. हा चावली गेल्या मस्त रंगरंगले उडवले असून त्यांनी तिकडे नाता आणले. हा हा पाणी करून घेतला त्यांना आणि आता आणले खुली घरी आणून. हा पांड्या फैली ही बी फैली आहे. हा चावट बाई चावट चावट पांड्या चावट ही बाई चावट. चला बाई चला आपण इथून चला. ही चावट नाही ना, चावट नाही ना, माझ्या पोटाला भूक लागली ना, भूक लागली ना, माझ्या पोटाची कडकी भागवान बाई, भागवान भागवान एकदा तर द्या ना, अर्धी भर अर्धी कोर भाकर द्या ना. पण बाई वाचन ना, काही खायला असलं तर वाचन मी, नाही तर मरीन ना, मरीन द्या ना, तर अर्धी भर भाकर द्या ना. पुढे जा बाई, पुढे जा तुम्ही, आम्ही देत नाही तुम्हाला, तुमच्या पुढे जा. पाहिलं भाकर देऊ ना, आपल्या नवऱ्याचे मार खाता का कोण, आपल्या नवऱ्याचे मार खाता पांड्यात आपल्याला माहिती ना, आपल्या नवऱ्या सांगून देऊ तुम्ही आपल्याला मार खाता का?
अरे हा ए कमले, तुला काय म्हटलं मी? गावामध्ये फिरू नको, तू फिरू राहिले गावामध्ये. हा डंगरे आणि सणा होय, चल घरी होय. गावात मोकडे फरके. हा तुला ऐकू येत नाही, समजत नाही का? हा चल होय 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 घरी होय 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 घरी घराकडे होय ना, गावात फिरू नको. हा आईच्या आणि सणा. हा चल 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 होय घरी होय होय घरी.
हे बरं झालं या बैल आपण खायला दिलं नाही, आणि तर या बदमाशांना आपल्यासोबत भांडण केलं असतं. हा आपल्यासोबत भांडण केलं. चला बाई, चला. बाय मी सांगा ना, मला भूक लागली, ह्या बायाला मागायला आले मी, हा मागायला आले, मला पोटाला भूक लागली ना, भूक दोन दिवसाची उपाशी आहे ना.
हा घरी सरनं मरणं, इकडे तिकडे फिरते भामट्या वानाची. हा तुला घरी मारता येत नाही का? मग तमाशा दाखवतो. चल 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 होय घरी होय घरी. मग तमाशा दाखवतो गावामध्ये, तू गावामध्ये तमाशा दाखवते. चल चल होय घरी चल.
चल लवकर चल, येतो ना, येतो ना बाई, मी पुरी फसली ना त्या बड्यासोबत, तर पुरी फसली ना ग, फसले ना बाबा, किती फसले. आता मला कोणी वाले नाही ना राहिलं, भाकर नाही ना पोटाला, मरते आता भाकरी वाचून. पहिले सांगितलं होतं ना, घराच्या बाहेर नको नको, हा? सांगितलं होतं ना पहिले. हा? बा, मारते कडा मला, मारते आता हे, हा, मारते.
हे मायची खटखट टेन्शन. हां, गावात काय गेली? गावात काय सांग सांग, गावात काय गेली तू? मा डंका पेटी माझ्या नावाचा तू, यांना मला फसवलं, यांना फसवलं. हां, गावात काय गेली सांग ना, डंका पेटी तू माझ्या तू. हां, खरकट यांचं कुठची. हां, कसं काय गेली गावात घराच्या बाहेर तू? हां, कसं काय गेली सांग ना. हां, सारी चायनीज होय घरात, होय घरात. मायची टेन्शन. हां, इथं बोकाळ राहिली, इथं बोकाळ राहिली इथं बी. हां, होय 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 घरात, घरात होय घरात. हां, बोकळा टेन्शन, खरकट टेन्शन राहिली इथं. हां, पकडता का दुसरं तो आणखी? हां, बोकळतो बोकळतो तू. बाबा मला पोटाला भूक लागली ना, दोन दिवस झाले तुम्ही मला काहीच खायला दिलं नाही बाई, काहीच खायला दिलं नाही बाई. मग मला भूक लागली, मी म्हणलं दोन घर मागते आणि खाते. हां, मग तुमचं काही काही म्हणायला गेलं नाही बाई मी, काहीच म्हणायला गेलं नाही तुमच्यावाला. त्याला भूक लागली म्हणून गेलते बा, हां गेलते, पोटाला भूक लागली म्हणून. म्हणते भूक लागली तुला आयतं बसून देऊ का, आयतं डांगऱ्या देऊ का खायला बसून? हां, काम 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 तुला कर म्हणलं तर करीत नाही. हां, करीत नाही तू काम. हां, आयतं बसून डांगऱ्या देऊ तू खायला तुला मी. हां, तुला काम कर म्हणलं तर करीत नाही. त्याचं काम करशील का? तुला काय म्हणलं मी, मग हे दोन चार पाहुणे राहिले. हां, मस्त त्याच्या पुढे ढुंगण हलवायचं फक्त. हां हां हां, तू मेकअप कर, चांगला कर. हां, तू मेकअप ते करीत नाही ना, ते करीत नाही तू. हां, मग पाहुणे आले त्याला खुश करायचं. हां, झालं तो काम, तुला खायला भेटतं मग. हां, मग तू तू डांगऱ्या पाहिजे तुला. हां हां, तू नाही म्हणती ना, हां नाही म्हणती ना तू. काम केलं की त्या ढुंगण हलवायचं त्याच्यासमोर. हां, जास्त काम केलं मलाही पैसे भेटेन, तुलाही खायला भेटतं. हां, तुला तुला आयतं खायला पाहिजे, आयतं ढुंगण हलत नाही म्हणते तू, ढुंगण हलत नाही म्हणते. उपास मिनिट चालतो तो, पण तुला ढुंगण हलवावंच लागेल. हां, तसं तुला खायला भेटत नाही तर खायला भेटणार नाही. मी नाची का, नाची का मी? हां, मला तुम्ही तर नाचायला आता. हां, तुम्ही तर महा बाजार मारला बाबा. हां, मला तसं खाऊ घाला ना तुम्ही, तसं खाऊ तसं राहते ना मी, राहते तसं. हां, तुम्ही महा बाजार मारला ना, हां, नाचायला तुम्ही का नाची नाही ना? हां, तसं तसं खाऊ घाला मला तुम्ही. तू उरावर बसून खाशील का? उरावर बसून तुला याच्यासाठी आणलं का मी, यासाठी आणलं का? हां, तू उरावर बसून खाते माझ्या, तुला दर्शक नाच म्हणलं तर नाचत नाही. हां, तुला नाच नाचता येत नाही. हां, दर्शक ढुंगण हलवायचं फक्त त्या माणसापुढं. हां, पाहुण्यापुढं. तू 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 नाही डांगऱ्या पाहिजे तुला खायला, आयतं खायला खायला बसून पाहिजे. मेली तर चालते. हां, तो कटकन मेली तर चालते. माझ्याजवळ घाटा नाही आपल्याकडं, सतराशे साठ आहे आपल्याकडं. हा, सतरा साठ आहे. तो नाही तर दुसरी. हां हां, पण तुला नाचावंच लागन, नाचली नाही तर तुला काही भेटणार नाही. खा तो मेली तर चालते, तर भाकरी पण मेली तर चालतं. हां, मेली तर चालतं तो. पण हां, सुंदर पाहिजे. हां, तू आपलं काम करे, तुला काय खाऊ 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 घालायचं डांगऱ्या? हां, काय खाऊ घाला तुला डांगऱ्या? हां, आता मला येत नाही बाबा नाचणं, पण तू काही काही बोलता बाबा नाचणं मला येत नाही नाचणं. कसं डोंगर आलं त्याच्या पुढे सांग ना, सांगा ना. जमत नाही आपल्याजवळ खाणं नाही, उपाशी मार. हां, उपाशी मार तू, उपाशी मार, पण तुला खायला भेटणार नाही. गेली तो कंबड मोडून दोन्ही पाय मोडून टाकेन मी. हां, आता गावात जायचं नाही, भीक मागून खायचं नाही. तुला नाचली तरच खायला भेटत, तसं खायला तुला भेटणार नाही. हां, तू मेली तर चालते इथं, कटकन मेली तर चालते, पण तुला खायला इथं भेटणार नाही, इथं खायला भेटणार नाही. खायला द्या ना मला खायला नाही झालं, माझा जीव जाईन ना बाबा, जीव जाईन ना, हा जीव जाईन ना मायावाला. मला चटकन मटकन खायला द्या ना, शिळपाती खायला द्या, पण खायला द्या ना. माझा जीव जाईना खाल्लं नाही तर दोन दिवस झाले बाई उपाशी आहे ना. होतं ना मग नाच. हां तुला कसं तरी होतं ना नाच मग. हा तू पा माझे दोन चार लोक आले त्याच्यापुढे नाच, ता तुला खायला भेटेन भाकर. तसं बिलकुल तुला भा खायला भाकर भेट भा- भाकर भेटणार नाही, बिलकुल भेटणार नाही. हा बिलकुल नाही भेटणार, तुला नाचावंच लागन. गेलं की इकडून तिकडून कंबर हलवू नाही. हां तुलाही पैसे भेटते, मलाही भेटते पैसे. हां हां तुला भाकर भेटते मग खायला. सर कोणाला येतं? हां हां दर्शक दर्शक नाच ना. हां कसं जसं तरी क- कंबर हलवायचं. हां तुला सरकवतं मग सरकवतं. हां तुला पैसे भेटेन, मलाही पैसे भेटेन, तुला खायला भेटेन. हां हां, थोडं थोडं नाच ना. हां जास्त कंबर हलवायची त्याच्या पुढं. बघ काय करायचं. हां काय करायचं? उपाशी उपाशी जिंदगीभर धंदा करेल नाही ना, कसं अंग घालून कसं करू? हां कसं करू सांगा ना तुम्ही, कसं करू? असं करायला लावू नका ना, मग सगळं इज्जतचं कचरा होईल ना, इज्जतचं कचरा होईल ना. तसं करायला लावू नका ना मला, नाचायला लावू नका ना. हा, तू तुला पतिवार्ता आहे, इज्जत आहे, इज्जत आहे तुला. हां तुला काय इज्जत आली? हां तुला काय इज्जत आली? तू बावन आहे बावन. हां तुला काय इज्जत आली? हां तो दोन तीन सोडू शकते तर मला कोण सोडू शकणार नाही तू. हां तुझ्याकडून मला आता पैसे वसूल करायचे, पैसे मागे गेलेले पैसे वसूल करायचे सगळे. तुला नाचवले मला पैसे भेटन आणि तुलाही भाकर भेटन. हां नाहीतर भाकर भेटणार नाही तुला. हां बावन आहे तू बावन. हां तू आता नाचावंच लागेल तुला. त्याला एक पटवते तू. हां ते म्हातारा पटवलं, मला पटवलं. हां हां याचं गाजर खाऊ, त्याचं गाजर खाऊ. हां हां तू लय फैली ना, तू लय फैली ना. हां हां बावनची तू. हां तुला तुला असंच पाहिजे ना, तुला नाचावंच लागन. मागायला गेलं तर भाकर मागायला हां ते चालते. हां पण तू नाचणं चालत नाही तुला, नाचणं चालत नाही ना. हां दर्शक ढोंगण हलवायचं फक्त. हां नाचतो तोही काय इज्जत आली? तू सगळी बा चालू आहे ना, तू गावाची चालू आहे सगळे. हां सगळ्या गावाने ढोपरेल ना तुला. हां नाचतो आता मोकड्या नाच तिथं. असं करायला लावू नका ना, मी कधी नाचले नाही ना, नाचले नाही ना. तुमची बायको आहे ना, मी बायको आहे ना. हां असं नका करायला लावू ना, मी कधी नाचले नाही ना बाई, गावात कधी नाचले नाही ना बाबा, नाचले नाही ना. असं नका करायला लावू ना, असं नका करायला लावू ना बाबा, जाऊ दे ना आता, द्या ना माझ्या पोटाला भाकर. तू इथं ऐकणार नाही, तू अंदर चाल बरं, तुला दाखवतो दर्शक. हां शापकान फाट फोड फोडतो तुला दर्शक, तेव्हा तुला समजन. मग हे पाच लोक येऊ राहिलेत. हां चांगले मेकअप कर, हां चांगले मेकअप कर, कपडे कपडे घाल चांगले आणि नाच त्याच्या पुढं. हां तू नाचली नाही ना तर तो तुला पाहतो मी. हां तो चाल अंदर, चाल चाल, होय अंदर, होय अंदर, होते का अंदर, चल चल. येतो बाबा, येतो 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 येतो, चल बाबा येतो येतो. नाचाचं काम करायचं. हा आता कपडे घाल, मेकअप कर चांगला आणि कपडे घाल चांगले, नाचाचं काम करायचं. येऊ राहिले ते पाहुणे, पाच पाहुणे घेतला त्याच्याकडून. हां ते लोक येऊ राहिले त्याच्याकडून, नाच चांगले. हां नाच नाच चांगले. हां नाहीतर पाय मागा बरं. हां नाचता येत नाही. हां मी सांगू राहिले मला नाचता येत नाही त्याच्या पुढं. मी सांगू राहिले तुम्हाला, मी मी नाचणार नाही, नाचता येत नाही मला. हां सांगू राहिले तुम्हाला मी. खरकट्यांचं हां तू नाचत नाही खरकट्यांचं ना. हां नाचत नाही, नाचत नाही ना नाच. बाबा मारू नका मला, मारू नका बाबा, मारू नका, मारू नका मला, मारू नका ना. नाचते बाई, नाचते नाचते नाचते, मारू नका ना, नाचते नाचते ना, नाचते ना. आता यावं तर तुमचे पाहुणे, नाचते मी, नाचते, यावं येऊ, नाचते का बाई, नाचते. मला मारू नका, मारू नका ना तुम्ही, मला मारता तुम्ही. पार्टी खुश करत नाही तू, माझी पार्टी खुश करत नाही तू.
हं, नाचावं लागन तुला, नाचावं लागन, हा नाचावं लागन. तू आता नाचते की नाही? घेतला म्या तो नाचायचा, हा ॲडव्हान्स घेतला. तू अशी म्हणून राहिली, अशी म्हणून राहिली तू. घेतला मी त्याच्याकडून पैसा. तुला काय आयतं पोसू डंगरे, हा आयतं पोसू तुला, हा खायला लागतं तुला, खायला लागतं, हा हा तुला आयतं पोसू मग मी. अरे तुले मुकट्यांना उलटं टांगून झोडून तुला, हा उलटं टांगून हो, बिलकुल नाच त्याच्या पुढं. हा, कसं असं थोडंफार ढुंगण हलव त्याच्या पुढं, हा नाच. बाबा बाबा नाचते का बाई, नाचते नाचते ना, आता नका मारू ना, नाचते नाचते मी आता. येऊ दे तुमचं पाहुणे, येऊ दे ना, हा येऊ दे ना. तसं करतो बाप्पा, तसं ढोंगण आले तो, तसं ढोंगण आले तो. तुला माहिती आहे तो किती छिनाले तर मोठी इज्जतदार लागून गेली तू, हा इज्जतदार लागून गेली तू, छिनाले ना तू. नाचावंच लागन, हा नाचावंच लागन. हा यो धंदा का तो धंदा का सारखाच आहे. हा आले ते पाहुणे येऊ राहिले. कर तयारी पटकन, कर मेकअप कर, कपडे घाल पटकन चांगले, हा घाल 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 पटकन कपडे, हा घाल मेकअप कर. हो ना हो ना, घालते कपडे, मेकअप बी करतो बाबा, मेकअप करतो, मेकअप करतो बाबा, कपडे घालतो, फक्त मारू नका बाबा, मला मारू नका.
हसत करे गोंड्या, हस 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 गोंड्या हसत, काय हसत गुडू गुडू बाबू, हस हस. अ, अ, अरे लय चालाक आहे गोंड्या, हा हसते गुडू गुडू दिसते. गोंड्याला पाहिल्याला माणसाचं मन भरून जातं बाबा, मन भरून जातं गोंड्याला पाहिलं की. हसते हसते गोंडू, गोंडू कसं तुझं छान दिसतं बाळा बापा, हा छान छान गोंडू, छान माझं पिल्लू, हा पिल्लू. हा, लय चालाक आहे, लय चालाक आहे गोंड्या, हा, लय हसतं चांगलं हसतं, गुडू गुडू दिसतंय, हा छान दिसतं छान. हा गोंड्या बाबा, हा डॅनीचा पोरगा लय चालाक आहे बाबा, लय हुशार दिसतो, लय हुशार आहे, मन भरून जातं गोंड्याकडे पाहिलं की. चालक आहे ना, लय चालक आहे ना, आपल्याला पाहिलं मुटकून असतं गोंड्या, हा मुटकून पाहिलं की माणसाचं मन भरते. हा, लय चालक आहे ना पोरगं, लय चालक आहे ना गोंड्या, गोंड्या लय चालक आहे बाबा, लय चालक आहे ना, मन भरतं माणसाचं. हा हसतं हसतं हसतं. नाही करू ना, कल्ला नाही करू ना, हा, गोंडू कल्ला नाही करू. पप्पा येतात आता, दुधाची गाय घेऊन येतात ब पप्पा, हा येतात पप्पा आता, हा कल्ला नाही करू. दुधू दुधू आणायला गेले पप्पा, हा दुधाची गाय आणायला गेले तुला, हा मस्त दूध प्यायचं, हा गुदगुदू लावायचं, हा गोंदू बेटा, गोंदू गोंदू छान माझा गोंदू, गुदू गुदू हसते बाबा. दुधू पाहिजे दुधू. डॅनी कधी येतो बाबा, लोक बोटं घालतील बोटं, पण डॅनी हा लय जाली माणूस बाबा, तो गाय घेतल्याशी येणारच नाही ना. हा त्याला लय जीव त्याच्या पोरामध्ये लय जीव येते गोंड्यामध्ये त्याच्यावाला असे. हा लोक आता मदत नाही करणार, गरजवान को अक्कल आहे ना, हा मदत नाही करणार, मदत हा मदत नाही करणार कोणी आता. हा बताले बताल, हा बताले लोक, हा त्याला चांगलं दिसत नाही लोकायला, चांगलं दिसत नाही डॅनीचं, हा त्या पोरगाचं त्याला चांगलं दिसत नाही ना, हे बताले लोक सगळे. हा बा सगळे ढोरं देऊन टाकले, एखादी गाय ठेवली असती तर डॅनीची काय मिळाली असती. हा गोंड्या दूध खायला काय मिळाली असती, गोंड्याला एखादी ठेवली असती. चुकलं गड्या माझ्यावर, एखादी गाय मी ठेवायलाच पाहिजे, सगळे ढोरं देऊन टाकले. काय बा आपण देऊन टाकलं आणि हे झालं, आपल्याला माहिती नाही ना कमली बताली निघून जाईन पळून जाईन म्हणून. पण आता काय या गोंड्याची व्यवस्था करावंच लागणार आहे. डॅनी आणते आता गाय एखादी, तो गाय आणल्याशी वापस येतो नाही ना, असं माहीत नाही ना, ते कमली पळून जाईल म्हणून. तिला सतराशे साठ नवरी, हां गेली पळून. डॅनीला बोगस बाई सापडते बोगस.
मोठ्यानं कल्ला करतात. हा पप्पा आता दुधूची गाय घेऊन येते. हा कल्ला करू नये गोंदू, गोंदू कल्ला करू नये. येते पप्पा आता येते, ते गाय आणते तुला दुधू प्यायला, दुधू प्यायला गाय आणते.
आणि अरे भेटली का गाय? हा आणली का गाय तू?
हा दिली आपल्याला एका जण फुकट दिली गाय आपल्याला. हा फुकट दिली.
आणि ही गाय एखादी सिंगलभर दूध देते की नाही कोणू? काय आणली रे तुला कडमी मडमी गाय? हां काय राजा, आता चांगली तर गाय आणायची, चांगली जवान आणायची, चांगली ताजी. हां एक पहिल्या डावा आणायची ना, तिने चांगलं दूध दिलं असतं ना. ही आता म्हातारी एकडे मकडे कधी दूध दिलं रे आणि हां सिंगलभर दूध देते की नाही कोणू बाई? आणि तिला वहवा दिसून नाही राहिला आणि तू दूध देते की नाही? अरे तू काय पाचशे तिला वहवाच नाही ना त्या गाईला. हां किती सिंगलभर दूध देते की नाही कोण बाबा ते? हां काय आणली आणि तो गाय?
बाबा तो देते म्हणे दूध. हा पण तिला आता ढेप मेपलो तर एखाद्या गडावर दूध दिलं भरपूर आपल्या डोंगर गोंड्यापुरतं. ते का आपल्याला खायचं का? हां गोंड्यापुरतं झालं भरपूर झालं. हां ढेपाचं पोतं मारून तिच्या पुढे. हां मग गोंड्याचं भाकलं भरपूर झालं, ते का आपल्याला खावं लागतं दूध. हां गोंड्यापुरतं झालं भरपूर झालं. हां जाऊ द्या.
कोण चारा मारा गवत गवत काढी काय ढेप मेप देऊ ग? दोन ग्लास तर कशी देते गाय दूध, कशी देते? हां कशी देते लागते ना. हां लोक द्यायला मागं पुढं करू राहिले. चांगली गाय घेतली पंधरा वीस हजार म्हणते लोक. ही फुकाची भेटली ना आपल्याला, जा दे ना फुकाची भेटली आपल्याला. ढेप बेप खाऊ घालू काही चारा काडी करू तिच्यावाली, गवत काडी केली की झालं तुझं, देते आपल्या गोट्यापुरं दूध ते. हां
हा मेळ होणार नाही तो. अरे ही खोकड मोकड गाय ना, हां ही खोकडी किती खवाली किती ग्लासभर दूध देते की नाही कोणी? हां अरे बाबा एखादी जवान गाय पाहिली असती तिने दूध दिलं असतं भरपूर. हां लिटरभर दूध दिलं आपल्या गोंड्याचं भागलं असतं. हां काय राजा हो तुम्ही, काय आणली खोकड मोकड गाय आणली? हां काय आता तिला काय खाऊ घालता आणि काय नाही? हां सांगा तुम्ही.
हा आपल्याला कोणी द्यायला तयार नव्हतं ना. अरे आपल्याला ही फुकट भेटली काय? हां मग विकत बी घ्यायचं म्हणलं तर पंचवीस तीस हजार रुपये कुठून आणतो हे का? हां कुठून आणतो सांग ना. मग आपल्याला ही फुकाची भेटली. हां गिलास खाऊ मिळू घालू आणि देईल दूध ते आपल्या गोट्यापुरतं भरपूर झालं. मग द्यावं लागतं गिलास गिलास दूध.
हा कोणी लोक द्यायला तयार नाही. जाऊ दे मग आता काय कर, एक ढेपीचं पोटं सांग आता. हां जाय बरं तू, एक ढेप खाल्लं पिल्लं तर तराट होईल ती. हां मग दूध द्यायला लागत. हां जा जाय बरं तू आता एक ढेपीचं पोतं घेऊन ये बरं.
पोतं आणतोच मी. ते माऊली गेला असेल ना तालुक्याला, तो ऑटो घेऊन गेला असेल तो, तर मग त्याला फोन लावून, हां त्याला फोन लावून सांगतो की एक ढेपीच पोतं घेऊन येऊन ते सांगून ना, मग तो आपच घेऊन येतो ढेपीच पोतं.
फोन करायला होतो बा. हां फोन करायला होतो तो माऊली चॅप्टर आहे ना तो आणि पंधराशेचं ढेपीच पोतं आणि आपल्याला सांगेन दोन हजार. मग तो दलाल आहे तो पाचशे रुपये काढीन तो. तू काम कर, तू स्वतः जाय, माऊली उठावून शाळा काही राखू नको, तू स्वतः जाय. मार्केटमध्ये जाणार आहे का आपण? कधी आपण ढेप आणली का सांग ना. ती माऊली चालू येईन, मालू चालू येईन तो तो मग पाच एकशे रुपये काढीन ना त्याच्यामध्ये. हां आपल्याला हे होईल. हां तूच जाय बाबा, तूच जाय जाय बाबा बाजारात आणि शहाण्या हाताना ढेपीचं पोतं घेऊन ये बाबा. इथं दाबून द्यायला बसलीत. हा तूच जाय बाबा.
बाबा इथं ह्या गोंड्याला वागावं लागेल ना. हां मग गोंड्याला वागावं लागेल, गोंड्याला वागवायला नाही कोणी इथं. पुढे बा तुम्ही गोंड्याचं काय टेन्शन घेता? हां गोंड्याला सांभाळा, वागवायला मी येईन इथं, मी वागवतो गोंड्याला. हां तुम्ही जा बाबा आणि ढेपीचं पोतं घेऊन या. आता दिले तिला ढेप, संध्याकाळी आपल्याला ती चांगलं गिलासभर दूध दिलं की गोंड्याचं भागून जातं. तुम्ही जा बरं आता, जा बरं, मी सांभाळ मी गोंड्याला वागवतो इथं. मी जातो बाबा मार्केटमध्ये जातो आणि ढेपीचं पोतं घेऊन येतो. हां येतो बाबा, तुम्ही वागवा जायचं गोंड्याला, मी येतो आता.
बाबा गोंड्याची दुधाची व्यवस्था झाली बाबा. आता कसं तरी गिलास मिलासभर ह्या गाईनं दूध दिलं की गोंड्याची व्यवस्था झाली दुधाची, गोंड्याची चिंता मिटली बाबा.